लोकसभा निवडणूक अनुषंगानं आज महाविकास आघाडीकडून उमेदवारांची पहिली यादी जाहीर होणार आहे. या यादीत amravati loksabha मतदारसंघातील उमेदवारी जाहीर होण्याचे संकेत वर्तवण्यात आलेत. महाविकास आघाडीकडून काँग्रेस आमदार balwant wankhede यांचं नाव जाहीर होण्याचीही शक्यता आहे. या संदर्भात आमदार balwant wankhede यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी छगन जाधव यांनी.
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आज महाविकास आघाडीकडून पहिली यादी जी आहे ती जाहीर होणार असल्याचे संकेत आहेत आणि या पहिल्या यादीमध्ये अमरावती लोकसभेत असलेले दर्यापूर मतदारसंघाचे आमदार balwant wankhede यांचं नाव असल्याची देखील चर्चा आहे. भाऊ, काय सांगाल, तुमची आज काँग्रेस महाविकास आघाडीची जी पहिली यादी आहे ती जाहीर होणार आहे आणि त्यामध्ये तुमचं नाव असल्याची चर्चा आहे.
निश्चितच पहिल्या यादीत माझं नाव येईल अशी मला आशा आहे, कारण यापूर्वीच पक्षानं आणि महाविकास आघाडीनं सुद्धा तसे निर्देश दिले होते माझ्या उमेदवारी संदर्भात, तर त्यामुळे पहिल्या यादीत येण्याची शक्यता आहेच.
शिवसेना जे ठाकरे गट आहेत त्यांच्याकडून देखील या मतदारसंघांवरती दावा केला जातो आणि त्यांच्याकडे पण एक उमेदवार असल्याचं देखील त्यांच्याकडून बोलण्यात येत आहे. त्या संदर्भात आज त्यांची महत्त्वाची बैठक देखील पार पडणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये समन्वयक नाही का स्थानिक नेत्यांमध्ये?
नाही, समन्वय आहेच, परंतु प्रत्येक पक्षाला असं वाटते की आपण या जागेवर लढलो पाहिजे, आपल्याला जास्तीत जास्त जागा मिळाल्या पाहिजेत, ही प्रत्येकाची इच्छा असते आणि त्यानुसार प्रत्येकाची रणनीती आखत असतात, मागणी करत असतात. इथली जागा मागत आहेत यात फारसं काही नवल नाही, परंतु एक मात्र तुम्हाला निश्चित सांगतो की उमेदवारी कोणालाही गेली तरी आम्ही महाविकास आघाडीचे सर्व जे काही पदाधिकारी आहेत, मग उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेना असेल, आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांचा राष्ट्रवादी पक्ष असेल किंवा अन्य जे काही छोटे छोटे घटक आहेत त्यांचा जे काही महाविकास आघाडी झाली त्या महाविकास आघाडीत कुठेही इथं मतभेद नाहीत.
Chhagan Jadhav, Pudhari news, Amravati.